हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे मी गावाला गेली होती, तर 2 दिवस स्वराज होता वहिनीकडे आणि तो कसा राहिला, किती रडला आणि वहिनीने त्याला वागणूक कशी दिली हे आपण आता ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्वराजच्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर बघूया. तर आम्ही गावावरून आलो होतो दुसऱ्या दिवशी, तोपर्यंत स्वराज वहिनीकडेच होता.
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आम्ही चेकआउट करत आहोत आता. मोर्शीमध्येच आहो आम्ही, परंतु हॉटेलमध्ये व्यवस्था केली होती राहायची वगैरे, त्याच्यामुळे इथं होतो आम्ही. मग मनीषाला पण सोबत बोलवून घेतलो, भरपूर गप्पा गोष्टी केल्या. झोप झाली नाही आमची, आमच्या डोळ्यावरून तुम्हाला दिसणारच आहे. परंतु आता उद्या नाही परवाच्या दिवशी आम्ही अजून एका प्रवासावर निघणार आहोत, त्याच्यामुळे आता आम्हाला वेगळं 2 दिवसासाठी व्हावं लागणार आहे आणि परत तुम्हाला ब्लॉगमध्ये आम्ही सोबत दिसणार आहे. तर चला आता चेकआउट करण्याची वेळ झालेली आहे. बघू शकता बॅग पॅक केलेली आहे, मॅडमनी पण बॅग पॅक केलेली आहे. मॅडमनी नवीन मोबाईल घेतलेला आहे बाबा, है ना? हे बघा मोबाईल घेतलेला आहे नवीन. काय मॅडमचं लय भारी काम आहे बाबा. तर चला आता आपण निघूया. चला तर आता निघायची वेळ झालेली आहे. ये ग, मी त्या पायरीपासून घेतो व्हिडिओ.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही मोर्शीला होतो, तर आम्ही A1 hotel ही या हॉटेलमध्ये स्टे केला होता. तर आता आम्ही सकाळ झाली होती आणि निघण्याची वेळ झाली होती, तर इथं थोडेसे व्हिडिओ शूट करणं वगैरे चालू होते, तुम्ही बघू शकता. तर इथं आम्ही म्हणजे ॲटोवाल्याची वाट बघत होतो, कारण की 4-5 जणं होतो आणि लगेज भरपूर होतो. तर शेवटी बंटी दादा जे आहेत मनीषाचे भाऊ, तर ते बोलले की घरी या आणि नंतरच तुम्ही गावाला जा. तर आम्ही घरी गेलो, तर तुम्ही बघू शकता एकता युवा कला मंच आहे त्यांचं. तर जे काही सामान वगैरे होते, शिल्ड वगैरे, तर त्यांनी घरी आणलेले होते, तर ते मी बघितले आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो.
चला आता आम्ही गावावरून आलेलो आहोत. स्वराज आहे त्याच्या मामीकडे, कारण आई घरी नव्हती. तर चला बघूया आता स्वराज. काय करून आला बे? काय करून आला? जेवला काय? दीदी कुठं आहे मा? मग टिकली लावली काय दीदी?
तर पहिल्यांदा असं झालं की स्वराज ह्या वहिनीकडे होतं रात्रभर आणि दिवसभर, परंतु स्वराजने अजिबात त्यांना त्रास दिला नाही. आणि कसं आहे, जे लोक बाळाला छान बघतात त्यांच्याचकडे मुलं राहतात. आणि आई तरी मला दर एका तासाने फोन करत होती, परंतु वहिनीने मला म्हणजे एकही फोन लावला नव्हता की स्वराज मला त्रास देतोय किंवा स्वराज तुमची आठवण काढतोय किंवा रडतोय. आणि मग मी वहिनीला विचारलं पण की तुम्ही मला एक पण कॉल लावला नाही स्वराजसाठी, तर त्या बोलल्या मी तुम्हाला कॉल लावला असता आणि हा रडला असता तर मला भीती वाटत होती, म्हणून मी तुम्हाला कॉल लावला नाही. तर स्वराज मस्तपैकी 2 दिवस मस्त त्याच्या मामीकडे राहिला आणि खरंच माझ्या वहिनी खूप छान बघतात माझ्या मुलांना. आणि यावेळेस स्वराज वहिनीकडे राहिला होता, कारण आई गेली होती शेगावीच्या गजानन महाराजांच्या दर्शनाला, म्हणजे पदयात्रेने, म्हणजे पायी पायी गेली होती हे करायला, म्हणजे काय म्हणतात त्याला, वारी करायला. त्याच्यामुळे मला वहिनीकडे स्वराजला ठेवून जावं लागलं. आणि मनीषा मला भरपूर म्हणजे हे करत होती की तुम्ही थांबून जा, थांबून जा, परंतु मला प्रोडक्टचा रिव्ह्यू म्हणजे प्रोडक्ट आलेले होते आणि यांची कसं डेट ठरलेली होती त्याच दिवशी यांना व्हिडिओ द्यावा लागतो. हे प्रोडक्ट त्या दिवशी माझ्याकडे आले नव्हतं. मी घरी गेल्यानंतर वहिनीने हे प्रोडक्ट रिसीव केलं आणि त्या मॅडम बोलल्या होत्या तर कोणत्याही एनी ऑफ कंडिशनमध्ये मला हा व्हिडिओ 3 तारखेलाच पाहिजे. त्याच्यामुळे मग मला दुसऱ्या दिवशी सकाळीच निघावं लागलं. 2 वाजता मी घरी आली. घरी आल्याबरोबर मी चहा घेतला, फ्रेश झाली आणि सगळ्यात पहिला हा व्हिडिओ काढला, म्हणजे एडिट केला आणि त्यांना शूट केला, एडिट करून त्यांना पाठवून दिला. म्हणजे मला थांबायचं होतं तरी पण मला थांबता आलं नाही, कारण काम म्हणजे कामाला मी फर्स्ट प्रायव्हसी देत असते, नंतर मी स्वयंपाक केला.
आम्ही गावावरून आलेलो आहे. गणेशजी तर एकची एक झोपही झालं माहिती आहे काय. मी माझ्या प्रोडक्टचे कामं केले आणि व्हिडिओ दिले पहिले प्रोडक्टचे रिव्ह्यू द्यायचा होता तर. घे घे, चटका लागला, लागला ना चटका. चला या जेवण करायला. खिचडीच केलेली आहे झटपटमध्ये, कारण लय भूक लागलेली आहे.
बेसन आणि पिठलं हे बेसन पिठलं केलेलं आहे आणि हे जडकी पोळी माझी असते, तुम्हाला माहिती आहे. तर आता आम्ही करणार आहोत जेवण.
तिकडे बघा स्वराज, हाय का रे स्वराज? आणि स्वरा बघू शकता झोपलेली आहे. खिचडी खाल्ली, अंगूर खाल्ले तिनं, कारण मार्केटमधून आम्ही अंगूर वगैरे आणले होते, चॉकलेट खाल्लं आणि ती झोपलेली आहे. आणि गणेशजी आणि मी करते जेवण. झालं मा कोण मारू पप्पाले? दिमाग कोण खाते? पाव गणेशजी पोरग म्हणते पप्पाले मार. चला तर आता आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलेलं आहे. किचन आवरलेली आहे, बघू शकता. आता मी झोपते, कारण माहिती आहे का परवाच्या दिवशी आम्हाला गावाला जायचं आहे, गावाला जायचं आहे म्हणून झोप आमची झाली नाही. आणि काल तिथं मनीषा मॅडमनी सकाळी 3, 4, 5 वाजले होते हा ना गणेशजी?
6:15 वाजता झोपलो बाबा.
ते गोष्टी करून आली मी तेव्हाच झोपली.
टेबलच राहील ती.
हो काय? मग मी झोपली तर काही म्हटलं होतं काय तिनं?
मी झोपून जाईल ती टेबलच राहील. त्यामुळे मी झोपली तर हाव हाव
हां.
रडे रडे. मी म्हटलं काही बोलू नको, झोपू दे तिथं. म्हणजे गोळी आहे का? म्हणजे गोळी नाही.
तर मग मनीषा गोष्टी सांगत सांगतच आम्ही झोपून गेली, मला माहिती नाही. मग सकाळी उठलो आणि गावाला आलो. गावावरून आल्यावर घरी यायला 2 वाजले. मग आल्याबरोबर चहा घेतला, माझं प्रोडक्टचं काम केलं, म्हणजे व्हिडिओ माझे 2 पेंडिंग होते ते काम केलं, खिचडी केली. खिचडी 4:30-5 वाजता जेवलो आम्ही. मग मार्केटमध्ये गेलो, किराणा आणला, भाजीपाला आणला. मग तिकडून आल्यावर हे म्हणत सध्या जेवण करायचं नाही.
मग मी म्हटलं चला, सकाळी खिचडी खाल्ली होती तर आता पिठलं आणि बेसन केलं जरी. आणि बाहेर गेलो होतो तर बाहेर पण प्रसाद वगैरे मिळाला होता. तर चला, बाय बाय सर्वांना, स्वीट ड्रीम, गुड नाईट. आजचा ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.